हा कार्यक्रम जॉयस मेयर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
आपल्या हृदयात अक्षमाशीलता राखून ठेवणं म्हणजे चिखलात अडकून पडण्यासारखं आहे. म्हणजे स्वतः विष प्यायचं आणि शत्रू मरेल अशी अपेक्षा करायची. हॅलो, मी जॉयस मायर आणि माझा विश्वास आहे की देव तुमची प्रत्येक जखम पूर्णतः बरी करू शकतो. बघा, प्रलोभन प्रत्येकाच्याच आयुष्यात येतं, पण तुम्ही ते सुरुवातीलाच रोखू शकता. आणि आज मी तुम्हाला तुमच्या अंतरात्म्यात काय घडतं त्यावर विचार करा असं सांगते, कारण हेच देवासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. धन्य आहेत शुद्ध अंतःकरणाचे लोक, कारण ते देवाचं दर्शन घेतील. धन्य आहेत शुद्ध अंतःकरणाचे लोक, कारण ते देवाचं दर्शन घेतील. आता याचा अर्थ काय आहे सांगा मला. म्हणजे तुम्हाला देवाचं मार्गदर्शन अधिक स्पष्टपणे ऐकता येईल, तुमची निर्णय क्षमता वाढेल, तुम्हाला देवाच्या उपस्थितीचा अनुभव घेता येईल. तुमची शोभा केसांचे गुंफणे, सोन्याचे दागिने घालणे किंवा उंची पोशाख करणे यात बाहेरून दिसणारी नसावी, तर जो सौम्य व शांत आत्मा देवाच्या दृष्टीने बहुमूल्य आहे त्याची, म्हणजे अंतःकरणातील गुप्त मनुष्यपणाची अविनाशी शोभा असावी. तुमच्या बाह्यरूपावर तुम्ही जितकी मेहनत घेता तितकीच आत्म्याच्या संवर्धनावर घेतलीत तर खरोखर आपल्या वर्तनात मोठा बदल आपण पाहू शकू. आणि बघा, मत्तय 23 हा बायबलमधला एक अतिशय महत्त्वाचा अध्याय आहे. यामध्ये येशूने परुषांना कठोर शब्दात धारेवर धरलेला आहे. ते दांभिक होते, ते इतरांनी काय करावं हे सांगत, पण स्वतः मात्र ते तसं करत नसत. अध्याय 23 वचन 25 मध्ये लिहिलंय, धिक्कार असो शास्त्री आणि परुषांनो, तुमचा धिक्कार असो. आणि बघा, बराच काळ धिक्कार या शब्दाचा अर्थ मला समजत नव्हता. मग मी त्याचा अभ्यास केला आणि समजलं की तो अत्यंत दुःख आणि संकट दर्शवणारा शब्द आहे. धिक्कार असो तुमच्यावर लेखकांनो आणि परुषांनो, ढोंगी आणि दांभिक लोकांनो, कारण तुम्ही कप आणि ताटाची बाहेरून स्वच्छता करता, पण आतून तुम्ही लोभ, शोषण आणि स्वार्थी आत्मतृप्तीने भरलेले आहात. आणि बघा, येशू पुढे म्हणतोय की अंधपरुषी, प्रथम कप आणि ताटाच्या आतून स्वच्छता करा, म्हणजे बाहेरूनही ते शुद्ध होईल. म्हणून या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. आता रूपांतर हे आतून बाहेर होत असतं. जग आपल्याला त्याच्या मान्यतेच्या चौकटीत बसण्यास भाग पाडतं, पण देव आपल्याला आतून बदलवू इच्छित असतो आणि आपलं हृदय परिवर्तन करू इच्छितो. जेव्हा आपलं अंतःकरण शुद्ध होतं, आपलं बाह्यवर्तनही योग्य रूपात येतच येतं.
अहो शास्त्र्यांनो, अहो परुषांनो, ढोंग्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही चुना लावलेल्या कबरांसारखे आहात. त्या बाहेरून खरोखर सुंदर दिसतात, परंतु आत मेलेल्यांच्या हाडांनी व सर्व प्रकारच्या घाणीने भरलेल्या आहेत. हुहू, बाहेरून खरोखर सुंदर, पण आत आत सर्व प्रकारच्या घाणींनी भरलेल्या आहेत. तसे तुम्हीही बाहेरून लोकांना नीतिमान दिसता, परंतु आत ढोंगाने व अनितीने भरलेले आहात. मी नुकताच एक विचार वाचला जो मला खूप भावला. प्रामाणिकपणाविषयी अभ्यास करताना वेगवेगळ्या व्याख्या मी पाहत होते, कारण आजच्या जगात ही गोष्ट फार कमी आढळते. आणि प्रामाणिकपणाचा एक भाग म्हणजे स्वतःच्या शब्दाला जागणं. आज कित्येक लोक म्हणतात त्याप्रमाणे वागत नाहीत. उदाहरणार्थ, मी डेंटिस्टची अपॉइंटमेंट घेतली की मला तिथून 4 वेळा फोन येतो मला आठवण करून देण्यासाठी. दरवेळेला मी डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली की मला 4 वेळा आठवण करून दिली जाते. कारण बघा, लोकांना इतक्या वेळा आठवण का करून द्यावी लागते? कारण खूप जण वेळेवर हजर होत नाहीत आणि फोन करून कळवण्याची तसदीही घेत नाहीत. आजकाल प्रामाणिकपणाची इतकी कमतरता जाणवतीये ना, का? कारण आपल्यासाठी कुणी आदर्शच नाहीये समोर. आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी चांगला आदर्श निर्माण करायला हवा. त्यांचं आयुष्य आधीच अडचणीत आहे, आपल्यामुळे आपण त्यांना अधिक अडचणीत टाकायची गरज नाही. मी फोन करेन असं म्हटलं तर तुम्ही त्या व्यक्तीला फोन करा. तुम्ही अपॉइंटमेंट घेताय तेव्हा उपस्थित राहा. उपस्थित राहू शकत नसाल तर कमीत कमी समोरच्या व्यक्तीला फोन करून त्याची माहिती द्या की मी येऊ शकणार नाहीये. म्हणूनच मी प्रामाणिकपणावर एक अभ्यास करत असताना वाचलं की आध्यात्मिक प्रामाणिकपणा म्हणजे स्वतःकडे कठोरपणे, तटस्थपणे आणि प्रामाणिकपणे पाहण्याची क्षमता होय. बघा, कितीतरी लोक खरोखर हे करू शकतात की स्वतःच्या बाबतीत अधिक क्रूरपणे आणि प्रामाणिकपणे विचार करू शकतात ते, आणि हे खरंच महत्वाचं आहे. इफिसकरांस अध्याय 4 वचन 22 ते 24 मध्ये म्हटलंय, ते असे की तुमच्या पूर्वीच्या आचरणासंबंधी जो जुना मनुष्य त्याचा तुम्ही त्याग करावा, तो कपटाच्या वासनांनी युक्त असून त्याचा नाश होत आहे आणि तुम्ही आपल्या मनोवृत्तीत नवे केले जावे. म्हणजेच तो म्हणतो जुन्या माणसाचा त्याग करा. साध्या शब्दात जुन्या माणसाचा त्याग करा. आणि 24 मध्ये म्हटलंय की नवीन मनुष्य धारण करा. पण 23 मध्ये म्हटलंय, बघा 23 हा ब्रिज आहे 22 आणि 24 मधला, आणि तुम्ही आपल्या मनोवृत्तीत नवे केले जावे. एक नवी ताजी आध्यात्मिक आणि मानसिक वृत्ती. आता बघा, मी जेव्हा या विषयावर अभ्यास करते, मला वाटतं की आपल्याला दोन गोष्टींचं महत्त्व खोलवर समजलेलं नाहीये आणि ते दोन आहेत आपले विचार आणि आपले शब्द. बायबल म्हणतं जीवे जीवन आणि मृत्यूचं सामर्थ्य आहे. आणि खरं सांगायचं तर आपण खरोखर यावर विश्वास ठेवला ना, माझ्या बाबतीत मी अजूनही काही प्रमाणात ज्ञानाचा अभाव अनुभवते, कारण मी अजूनही असं काही बोलते जे मी बोलायला नको असतं. मला माहिती आहे तुमचं असं होत नसेल, पण माझं असं होतं. बघा, माझं वरदान हे माझ्या मुखात आहे, परंतु तोच माझा सगळ्यात मोठा शापही ठरतो कधी कधी. आपल्याला आपलं मन सतत नवं करावं लागतं. बायबल म्हणतं प्रत्येक विचार येशू ख्रिस्ताच्या आज्ञेच्या अधीन असावा. प्रत्येक विचार. आता बघा, तुम्हाला अशा प्रकारची एक दुसरी शिकवण दुसऱ्या महिन्यात ऐकायला मिळेल, आणखी एक महिन्यांनी ऐकायला मिळेल, पण किमान हा संदेश तुम्हाला काही दिवसांसाठी, कदाचित 1 किंवा 2 आठवड्यांसाठी. मला सांगा, किती जणांना आज मनाबद्दल एक चांगली गोष्ट ऐकायची? पहिलं तिमथी अध्याय 6 वचन 9 आणि 10. परंतु जे धनवान होऊ पाहतात ते परीक्षेत, पाशात आणि माणसांना नाशात व विध्वंसात बुडवणाऱ्या अशा मूर्खपणाच्या व बाधक वासनांमध्ये सापडतात. अशा मूर्खपणाच्या व बाधक वासनांमध्ये सापडतात. एक सांगू का तुम्हाला, तुम्ही संतुष्ट व्हायला शिकायलाच हवं आहे. तुम्ही म्हणाल, तुम्ही माझं आयुष्य जगला असतात तर तुम्ही असं म्हणाला नसतात. पण एक सांगू का, बघा, पौल म्हणाला की मी संतुष्ट कसं व्हायचं ते शिकलोय. कारण बघा, असंतुष्ट होण्याचा काही उपयोग नसतो हे माहिती आहे त्याला. असंतुष्ट होणं तुम्हाला हवं असलेलं कधीही मिळवून देत नाही. एकच गोष्ट तुम्हाला अधिक मिळवून देऊ शकते, ते म्हणजे जे आहे त्यासाठी आभारी असणं. एकदा मी देवाकडे काहीतरी मागत होते आणि प्रभू माझ्या हृदयाशी बोलला आणि मला म्हणाला, तुला आणखी कशासाठी द्यायचं, तू आहे त्याबद्दलच तक्रार करतीय सगळं. संतुष्ट व्हायला शिकायला हवं. विस्तारित बायबलमध्ये म्हटलंय की संतुष्ट होणं म्हणजे तुम्ही ज्या स्थितीत असाल त्यापासून व्यथित किंवा अस्वस्थ न होण्यापर्यंत समाधानी होणं. त्यामुळे हे असं नाही की संतुष्ट होणं म्हणजे तुम्ही कधीच काही बदलू इच्छित नाही. बघा, तुमच्या जीवनात अशा काही गोष्टी असतीलच ज्या बदलण्याची आवश्यकता आहे, तुम्ही बदलू इच्छितही असाल, पण याचा अर्थ असा की तुम्ही देवावर इतका विश्वास ठेवाल की तुम्ही सद्यस्थितीतही आनंदी राहू शकाल पूर्णतः.
तुमचं अख्खं आयुष्य मी आनंदी होईन जेव्हा, मी आनंदी होईन जर, या विचारात घालवू नका, कारण तुम्हाला आत्ता इथे आनंदी राहायला शिकावंच लागेल. मला आठवतंय की गेलं वर्ष हा माझ्यासाठी खूप खूप कठीण काळ होता, पण मला आनंद वाटतो की मी सगळी परिस्थिती छान छान पार केली. आणि कदाचित ही गोष्ट तुम्ही ऐकली असेल की माझी एक लहानशी पाठीची शस्त्रक्रिया करावी लागली आणि शस्त्रक्रियेनंतर रक्ताच्या गाठी माझ्या पायात झाल्या. उजव्या पायातील माझ्या नसा दुखावल्या गेल्या. मी पाय बेडवरून खाली उतरवू शकत नव्हते. माझ्या पायात काहीही शक्ती नव्हती आणि म्हणून मग दोन आठवड्यांसाठी मला रिहॅबमध्ये जावं लागलं. आणि सुरुवातीला मी म्हटलं की देवा, मला हे योग्य प्रकारे करायला मदत कर. मला तक्रार करायची नव्हती आणि मला चिडचिडही करायची नव्हती. मला गोंधळून गोंधळून जायचं नव्हतं. का देवा, का माझ्या बाबतीतच हे का घडलं देवा? मला फक्त तसंच राहायचं होतं की जणू काही काहीही घडलेलं नाही आणि माझं आयुष्य रोजच्यासारखं चालू आहे. आणि मी तुम्हालाही सांगेन, जेव्हा तुमच्यापुढे काही समस्या येतील ना, लगेच प्रार्थना करा, देवा मला हे सुधारायला मदत कर. <laughs> धन्यवाद देवा, मला हे सुधारायला मदत कर. आता बघा, 2 आठवड्यांनी मी घरी आले, मी वॉकर वापरायला लागले आणि मी जरा अति आत्मविश्वासाने वागले. आणि खरं सांगायचं तर मी माझा जो सेलफोन आहे तो कुठेतरी ठेवला होता आणि तो उचलायला गेले आणि माझा तोल गेला, पायात पुरेशी ताकद नव्हती, मी पडले आणि पाय फ्रॅक्चर झाला आणि आता माझ्या दोन्ही पायात त्राण नव्हतं. 2-2.5 महिने मी व्हीलचेअरमध्ये होते आणि माझे दोन्ही पाय निकामी झाल्यामुळे सतत व्हीलचेअर आणि अगदी शौचाला जाण्यासाठी सुद्धा मला स्लायडिंग बोर्ड वापरावा लागत होता. मी प्रत्येक गोष्टीवरून स्लाइड कसं करायचं ते शिकले. असं होतं, या गोष्टीवर काहीतरी उपाय मिळाला आणि अजूनही त्या पायातील नसा तशाच होत्या, त्यामुळे पाठीचा त्रासही तसाच होता आणि त्यामुळे मला नर्व ॲब्लेशन करावं लागलं, ज्याच्यात ते नसा बारीकशा जाळून टाकतात. म्हणजे तुमच्या पाठीला वेदना होत असतील तरी मेंदूला ते कळत नाही आणि हे चांगलं होतं. नंतर मी जानेवारी महिन्यात मध्यरात्री बाथरूमला जात होते आणि नेमकं काय घडलं कळलं नाही. मी बेशुद्ध पडले आणि मी बाथरूमच्या फरशीवर पाठीवर पडले आणि त्यामुळे माझ्या पाठीच्या कण्याच्या मध्यभागीचं हाड तुटलं. हो, म्हणजे आनंदी आनंदच होता सगळा. आणि बघा, मी त्या काळाचा सदुपयोग कसा केला, तर मी एक पुस्तक लिहिलं ज्याचं शीर्षक होतं सैतान खरंच अस्तित्वात आहे का?
हो ऐका, निश्चितच मी हुशार आहे, कारण मी काही काळापासून इथे, मी जेव्हा ठरवलं की हे पुस्तक लिहायचं, मला माहीत होतं सैतान माझ्या मागे लागणारच आहे. पण ऐका, जर तुम्ही तुमचा आनंद टिकवू शकला, सैतानाला तुमच्या गोष्टी नको असतात, तुमचा आनंद हवा असतो. गेल्या आठवड्यात माझा एक इम्प्लांट होता, एका दाताचा इम्प्लांट, आणि तुम्हाला माहीत असेल ते आपल्या हिरडीमध्ये एक स्क्रू पेळतात आणि तो जुळून येण्यासाठी वाट बघावी लागते आणि मगच ते दात बसवू शकतात. आणि मला वाटलं की दात नसलेला उपदेशक फार चांगला दिसणार नाही, म्हणून ते करूनच घ्यावं आपण, नाही का? आणि 3 महिने वाट पाहिल्यानंतर माझा डेंटिस्ट म्हणाला की मी खेदाने सांगतो की ते इम्प्लांट यशस्वी होऊ शकलं नाही, कारण तुमची हिरडी तितकी मजबूत नाही, म्हणून गाईच्या हिरडीचा काही भाग आपल्याला तिथे घालावा लागेल. मी म्हटलं मी हंबरणार नाही ना, पण त्यामुळे, नाही तर गोंधळ होईल. मी तुम्हाला हे सांगते कारण तुमचं आणि माझं आयुष्य सारखंच आहे, तुम्हाला कळावं. लक्षात येतंय ना? म्हणजे बघा, प्रत्येकाच्याच आयुष्यात असं काही ना काही होतं, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही घडतं आणि मग सैतान त्याबद्दल आपल्याला तक्रार करायला लावतो, निराश व्हायला लावतो, दुःखी व्हायला लावतो आणि रविवारच्या दिवशी चर्चमध्ये जाऊन मी सगळं काही समर्पित करतो असं गाणंही गायला सांगतो. सैतान असं करतो. सैतानाला वाटतं तुम्ही तुमच्या कारवर बंपर स्टिकर लावावं ज्यावर लिहिलं असेल येशू माझ्यावर प्रेम करतो, आणि मग गळ्यात क्रॉस घालावा, बायबल ऑफिसमध्ये घेऊन जावं आणि तुम्ही मूर्खासारखं वागावं असं त्याला वाटतं. आमेन. पेनी, माझी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट, काल इथे येत होती. ती विमानतळावर गेली. <laughs> तिला पार्किंग करायचं होतं. तिने खिडकीबाहेर हात काढला, पार्किंगचं तिकीट घेतलं. पण जेव्हा तिने ते तिकीट घेतलं, तिची कार ना ड्राईव्ह मोडमध्ये जाई ना रिव्हर्स गिअरमध्ये, आणि त्यामुळे ती अडकून अडकून पडली. तिला काहीच करता येत नव्हतं आणि मग एक लांब लचक अशी ट्रॅफिकची रांग तयार झाली. आणि बघा, या परिस्थितीत लोक कसे वागतात ते तुम्हाला माहिती आहे. आणि मग तू तुझ्या कारमधून बाहेर पडायचा प्रयत्न केलास आणि ती तिच्या कारमधून बाहेर पडू पाहत होती, पण दरवाजे उघडत नव्हते. तर ती ती कारमध्येच अडकली आणि पार्किंग तिकीट देणारी महिला म्हणाली, तुम्ही तिथे पार्क नाही करू शकत, नाही करू शकत पार्क तिथे. आणि ती हताश होऊन म्हणत होती, पण मी हलूच शकत नाही, माझी गाडीच हलत नाहीये. आणि कसं तरी करून कुणीतरी दरवाजा उघडला. तिच्या कारचे सगळे दरवाजे तिने उघडले, पुन्हा बंद केले, तेव्हा कार सुरू झाली. आणि हे खरंच अविश्वसनीय होतं. आता सैतान काय करत होता, तर तिला तो अस्वस्थ करत होता. तिने चिडावा असा प्रयत्न होता त्याचा. बघा, सैतानाला जर तुम्हाला अस्वस्थ करायचं असेल ना, तर तो नेमकी देववचन ऐकायला तुम्ही येता तीच वेळ निवडेल.
आपल्या आयुष्यात अशा विचित्र गोष्टी घडतात. बघा, सैतानाला तुमच्या गोष्टी नको असतात, त्याला तुमचा आनंद हवा असतो, कारण परमेश्वराविषयीचा जो आनंद तोच तुमचा आश्रयदुर्ग होय. बघा, मला 2 मुली आणि 2 मुलं आहेत आणि माझ्या लहान मुलींपैकी एक, ती फार लहान नाही, 54 वर्षाची आहे आता. ती एके सकाळी तिने मला फोन करून विचारलं, तुझा दात कसा आहे, सगळं काही ठीक आहे ना? आणि मी हसायला लागले खूप आणि मी हसतच राहिले. आणि ती म्हणाली, अगं हसायला काय झालं? मी म्हटलं, अगं पडला माझा दात. ती म्हणाली, आणि तू हसतेस? मी म्हटलं, स्तोत्रसंहिता 4 मध्ये म्हटलंय, स्वर्गात जो राजासनारूढ आहे तो हसत आहे. आणि मी ठरवलंय की मी हसणारच आहे. आणि तुम्हाला कारण सांगू का मी त्याचं? त्याचं कारण आहे, देवावर प्रीती करणाऱ्यांस म्हणजे त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलाविलेल्यास देवाच्या करणीने सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात. तुम्ही हसत राहिलात तर विजयाचा मार्ग जलद होईल, निराश होऊन किंवा तोंड लटकवून बसल्याने नाही. आमेन. तुमच्या आयुष्यात असं काही आहे का सध्या ज्यावर तुम्ही छान हसू शकाल? बायबल म्हणतं, कारण द्रव्याचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटाचे एक मूळ आहे. बघा, पैसे कधीच वाईट नसतात. पैसे अनेकांसाठी खूप चांगलं काम करत असतात, पण जर तुम्ही पैशावर अतिप्रेम केलं तर तुम्ही पैसे मिळवण्यासाठी अशा गोष्टी कराल ज्या अजिबात चांगल्या नसतील. काही लोक जास्त पैसे कमवण्यासाठी नको त्या गोष्टी करतील आणि त्याचवेळी ते अनेक अनेक पापांमध्ये अडकतील आणि मग देवाकडे दुर्लक्ष करणं, कुटुंबाकडे दुर्लक्ष करणं, जास्त पैसे मिळवण्यासाठी अप्रामाणिकपणा करणं. कधी कधी लोक खूप थकल्यामुळे किंवा ताणतणावामुळे व्यसनांकडे वळतात. म्हणजे त्यांना वाटतं की आपण व्यसनांच्या आधारे काही चांगलं जगू शकू. पण बघा, तुम्ही आयुष्याची 50 वर्ष सतत पैशाच्या मागे धावत राहता की पैशामुळे तुम्हाला आनंद घेता येईल, पण जेव्हा तुम्ही ते पैसे मिळवता तेव्हा तुम्ही इतके थकून जाता की त्या पैशाचा तुम्ही आनंदच घेऊ शकत नाही, कारण तुमच्यासोबत आनंद घ्यायला कुठलं नातंच नसतं. अहो, पैशावर प्रेम करू नका, देवावर प्रेम करा आणि पैशाचा वापर लोकांच्या भल्यासाठी करा. आमेन. तुम्ही चिखलात खेळाल आणि चिखल लागणार नाही असं होईल. आता थोडंसं क्षमाशीलतेच्या अभावाबद्दल बोलूया, कारण त्याबद्दल आपण बोलत नाही. कदाचित इथे आलेले अनेक लोक कुणावर तरी रागावून आत्ता इथे आले असतील, बरोबर? तुम्हाला सांगू का, तो राग तुम्ही का धरून ठेवलाय? कारण तुम्हाला वाटतंय की तुम्हीच योग्य आहात. तुम्हाला नाही माहिती ते कसं वागलेत ते. पण मला माहिती येशूचा विचार काय आहे, तो काय म्हणतोय, पित्या त्यांना क्षमा कर कारण त्यांना नाही माहित ते काय करतायत. कारण येशूला जितकं वाईट वागवलं गेलंय तितकं कुणालाही वागवलं गेलेलं नाही. किंवा स्टीफनचा विचार करा, त्याला दगड मारले गेले. बघा, क्षमाशीलतेचा अभाव असणं म्हणजे चिखलात लोळण्यासारखंच आहे ते. हा प्रकार असा आहे की स्वतः विष प्यायचं आणि अपेक्षा करायची की शत्रू मरेल. मग देवाची काय अपेक्षा आहे? जे आपल्याला वेड्यासारखं वाटतं, पण तो म्हणतो की तुम्ही शत्रूंवर प्रेम करा. तो म्हणतो तुम्ही त्यांच्या आनंदासाठी प्रार्थना करा. तुम्ही म्हणाल पण त्यांनी आनंदी व्हावं असं मला नाही वाटत. पण तुम्ही देवाला म्हणू शकता, देवा मला हे मान्य नाही, पण तरीसुद्धा मी प्रार्थना करेन कारण तू मला हे करायला सांगतोयस म्हणून. बघा, जेव्हा आपण देवाने सांगितलं तसं करतो, मग आपल्याला भले काहीही वाटो, ते योग्य वाटो किंवा अयोग्य वाटो, ते आपण केलं तर आपलं जीवन बदलतं. बघा, मी हे लिहून ठेवलंय आणि मला वाटतं तुम्ही हे लक्षात ठेवलं तर तुमच्या खूप फायद्याचं ठरेल. बघा, लहान पापं ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो ती हळूहळू मोठ्या पापात परिवर्तित होत असतात. लहान पापांकडे आपण दुर्लक्ष केल्याने आपलं त्यावर नियंत्रण राहत नाही आणि ती मोठ्या पापात परिवर्तित होतात. तुम्ही तेव्हा अडचणीत येता जेव्हा काही चुकीच्या गोष्टी तुमच्यावर ताबा मिळवतात आणि तुम्ही त्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही. आता मी तुम्हाला तुमच्या बोलण्याविषयी काही सांगणार आहे आणि मग घरी जाऊन तुम्ही यावर विचार करा शांतपणे. किती जण अजूनही आनंदी आहेत की तुम्ही आज इथे आलात? आपण पापांचे दोन प्रकार पाडूया, नकळत केलेलं पाप आणि जाणून बुजून केलेलं पाप. नकळत पाप म्हणजे तुम्हाला कळतही नाही की हे तुम्ही पाप करताय. आपण काही चुकीच्या गोष्टी करून जातो, आपल्याला पत्ताच नसतो ते पाप आहे. आणि बघा, पौल म्हणाला, कारण मी जो पूर्वी निंदक, छळ करणारा व जुलमी होतो, त्या मला त्याने विश्वासू मानून आपल्या सेवेकरिता ठेवले. मी असा होतो तरी मी जे केले ते न समजून अविश्वासामुळे केले, म्हणून माझ्यावर दया झाली. तर बघा, असं आहे की कधी कधी आपण पाप करतो आणि आपल्याला कळतच नाही की आपण चुकीचं करतोय, जोवर देव ते आपल्याला दाखवून देत नाही. पण ज्या क्षणी हे समजतं की हे चूक आहे आणि तरी आपण ते करतो, तर ते जाणून बुजून केलेलं पाप आहे. आणि हाच तो क्षण असतो जेव्हा समस्या निर्माण होतात, जेव्हा तुम्हाला कळून चुकतं की तुम्ही चुकीचं करताय आणि तरीही तुम्ही ते करत राहता.
बघा, जर देव तुमच्या आयुष्यात कुठल्या तरी गोष्टीबद्दल तुम्हाला वारंवार सांगत असेल आणि तुम्ही त्या गोष्टी टाळत असाल, पुढे ढकलत असाल, तर मग थांबा, थांबा आणि उशीर करू नका. देव आजही येऊ शकतो, देव उद्याही येऊ शकतो. हे पाप तुमचं तारण हिरावून घेऊ शकत नाही, कारण तारण तुम्ही कष्टाने किंवा प्रयत्नाने कमवत नाही. तुम्ही फक्त येशूवर विश्वास ठेवता आणि त्याच्या कृपेने तुम्हाला तारण मिळतं. पण आपण योग्य वागायचं असतं, कारण आपण देवावर प्रीती करतो. येशूनं म्हटलं, जर तुम्ही माझ्यावर प्रीती करता तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. येशूने कधीच असं म्हटलं नाही, जर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर मी तुमच्यावर प्रीती करीन. कारण देव आपल्यावर प्रीती करतो, मग आपण भले चांगलं वागो किंवा वाईट वागो, तो करतोच आपल्यावर प्रीती. आणि म्हणून जर आपण खरोखर त्याच्यावर प्रीती करत असू तर आपण योग्य गोष्टी केल्या पाहिजेत. आणि ज्या क्षणी तुम्हाला कळेल हे पाप आहे, त्या क्षणी ते सोडून द्यायला हवं. आपण चालढकल करतो तेव्हा आपण खोटं बोलत असतो. आपण काय म्हणतो की मी योग्य योग्य वागेन, पण नंतर कधी? जेव्हा परिस्थिती सोपी असेल, जेव्हा माझ्या मनासारखं होईल. खरं तर चालढकल ही फसवणूक आहे, कारण तुम्हाला वाटतं तुम्ही कधीतरी योग्य वागाल. पण बघा, चांगले हेतू म्हणजे आज्ञापालन नव्हे, <laughs> तर तत्काळ कृती म्हणजे आज्ञापालन आहे. चला तर मग शहाणे होऊया आपल्या विचारांनी, आपल्या शब्दांनी आणि आपल्या कृतींनीही. लक्षात ठेवा, हे सगळं आतून सुरू होतं. तुमचं खऱ्या अर्थाने स्वरूप काय आहे, फक्त आता या क्षणी नाही. तुम्ही बाहेरून व्यवस्थित दिसता, चर्चला जाता, पण तुम्ही आत कसे आहात, तुमचं खरं स्वरूप काय आहे? जेव्हा लोक तुमचं मन दुखावतात तेव्हा, किंवा तुम्ही गॉसिप करत असता तेव्हा पवित्र आत्मा तुमचं लक्ष वेधून म्हणतो, हे थांबव बरं. तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला जाऊन सांगता का, मी जे बोलले ते योग्य नव्हतं, मी असं बोलायला नको होतं, मला माफ कर, मी पुन्हा असं नाही करणार. चला देवासाठी एक उत्कृष्ट व्यक्ती होऊया, कारण ख्रिस्तात देवाने आपल्यासाठी जे केलंय त्यासाठी आपण उत्तरदायी आहोत. फक्त साधारण आयुष्य, अर्धवट आयुष्य जगणं थांबवा आणि त्याऐवजी पूर्णतः देवाकडे वळा, त्याला समर्पित व्हा आणि त्याच्याशी आपलं नातं जोडा.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.